थंडीच्या दिवसात अनेक लोक आवळा खाण्याचा सल्ला दिला जातो. थंडीमध्ये आरोग्य निरोगी राहण्यासाठी, शरीरात उष्णता टिकवून राहण्यासाठी आवळा खाणे फायदेशीर असते. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत होते आणि अनेक संक्रमण आजारापासून वाचवण्यास आवळा खाणे फायदेशीर असते. थंडीचे दिवस आवळा खाणे हा एक चांगला पर्याय आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्यास मदत करते. त्याचबरोबर इतर अनेक फायदे आवळा खाण्याचे मिळतात, म्हणून या सुपरफूड असे म्हणतात. परंतु असे काही लोकांना आवळा खाल्ल्याने हानिकारक होऊ शकते. काही अशी मेडिकल कंडिशन असते की त्याने आवळ्याचे सेवन केले तर शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात. मग आपण पाहूयात कोणी आवळ्याचे सेवन करू नये. आवळ्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात, परंतु आवळा हा प्रेग्नेंट महिलांनी, त्याचबरोबर स्तनपान करणाऱ्या महिलांनी आवळा सेवन करू नये, कारण ह्या महिलांची स्थिती आणखीन कठीण होऊ शकते. यामुळे प्रेग्नेन्सीमध्ये आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी आवळ्याचे सेवन करू नये. आवळ्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, म्हणजे हे रक्ताला अडवण्याचे काम करते. परंतु सर्वसाधारण लोक म्हणजे हृदय चांगले राहण्याचे आणि स्ट्रोकचा धोका कमी करण्याचे आवळा खाणे चांगले असते. परंतु आपण जर रक्तासंबंधित काही समस्या असेल तर त्याला आवळा खाणे टाळले पाहिजे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे त्यात नैसर्गिक ॲसिड असते. एका अभ्यासात असे दिसून आले की आवळा खाल्ल्याने जळण्याची समस्या कमी होते, परंतु जर आपण जास्त प्रमाणात ॲसिडिटी झाली असेल आणि ह्या लक्षणामध्ये आणि आणखीन वाढू शकते. हे आपणास लक्षण असेल तर त्यांनी रिकाम्या पोटी आवळा सेवन केले तर पोटाची जळजळ आणि ॲसिडिटीची समस्या वाढू शकते. अशा एका अभ्यासात दिसून आले आहे की आवळा ब्लड शुगर लेवल कमी करण्यास मदत करतो, त्यामुळे टाईप 1 आणि टाईप 2 डायबिटीज रुग्णांसाठी फायदेशीर आहे. परंतु ज्यांचे ब्लड शुगर लेवल पहिल्यापासून कमी आहे त्यांनी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आवळ्याचे सेवन करावे. जर आपले स्किन ड्राय असेल तर आवळा खाल्ल्याने ही समस्या अजून वाढू शकते. त्यांनी आवळा खाल्ला तर त्यांचे केस गळणे, खाज येणे, डॅन्ड्रफ आणि केसांच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आवळा खाल्ल्यानंतर त्यांनी जास्तीत जास्त पाणी प्यावे, म्हणजे या समस्येपासून सुटका होण्यास मदत होईल.
जरी आवळा खाणे खूप फायदेशीर असले तरी या समस्या असलेल्या लोकांनी आवळा खाण्याचे शक्यतो टाळले पाहिजे.